नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरज खाजा बस्ती परिसरातील नाल्याची केली स्वच्छता. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशाने राबवली नाले स्वच्छता मोहीम, नागरिकांनी केले अभिनंदन. मिरज वार्ड क्रमांक वीस मधील खाजा बस्ती परिसरातील नाला अनेक दिवसांपासून पाईपलाईन टाकून अरुंद केल्याने सांडपाणीचा निचरा होत नव्हता. सदरचा नाला स्वच्छ करण्याबाबत नागरिकांकडून वारंवार मागणी केली जात होती. आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी अधिकारी यांच्या समवेत पाहणी करून सत्वर नाल्यावरील अडचण निर्माण करणाऱ्या पाईप काढून टाकण्याकामी नाला स्वच्छ करून सत्वर मोकळा करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, नगररचना विभागकडील संजय कांबळे, रवी भिंगारदेव यांच्या नियोजनातून नाल्याची स्वच्छता मोहीम राबवून अतिक्रमण मुक्त केलाय. रहिवाशी यांनी यावेळी सहकार्य केलंय. नागरिकांनी नालेसफाईबाबत समाधान व्यक्त करून महापालिकेचे अभिनंदन केले.